शंभर टक्के आज पुरत परत पण सांगतोय ना आम्ही असा माणूस कोण बोलतो ज्यांनी खरं काम केलं असेल तोच बोलतो ज्यांनी काय चुकीचं केलं असेल त्यांनी दाखवावं की बाबा इथं शेठ तुम्ही उलटा त्यांच्या मतदारसंघामध्ये पण आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं होतं आदित्यताईचं काम करायचं तिला निवडून आणायचं विचारा आमच्या मानगावच्या राजू साहेबला विचारा मानकर विचारा श्रीवाद म्हसरा ह्या लोकांना तळ्यावाल्यांना विचारा जर आमच्या लोकांनी जर तिथं नसल काम केलं तर आणि मग आम्हाला सांगा मग एवढं जर सगळं आम्ही करत असताना जर हे असे वागणार असतील तर कितपत आहे हा मुद्दा तसं नाही राहत तरी पण आपण विचारणं गरजेचं आहे काही गोष्टी विचारून चाललेल्या बऱ्या असतात असं आहे ते नाही वजन कमी आणि काय नाही <coughs> शिंदेसाहेबांनी नावं दिलेली होती <coughs> थोडी दोन नावांची पाठीफोडं झालं त्याच्यात आपलं एक आहे आणि नाशिकचं आहे परंतु वाद जो आमचा चालू झाला तो मुळात वेगळ्या आहे कारण आम्ही खासदारकीच्या वेळेला दोन्ही आमदार म्हणजे महेंद्र शेठ आणि मी आमच्यासोबत रवी शेठ पाटील होते तिकडे योगेश कदम या सगळ्यांनी अगदी मनापासून काम केलं ही इंच त्यांनी दाखवावं की बाबा इथे आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला कुठल्या पदाधिकाऱ्याला कुठल्या मतदाराला जर काय चुकीचं सांगितलं असलं तर म्हणून आम्ही कालचे जे काय वक्तव्य केलं त्याचं कारण ते त्यांनी आमचं जे काय आम्ही बोलतोय ते खोडावं नाही आता ते जे बोलतो आहे ते आम्ही खोडतो आम्ही सांगितलं ना खासदार केला आम्ही त्यां आमच्यावरती त्यांनी टपका ठेवा नाही तर आमदार केला त्यांनी जे काय क वाईट कृत्य केलं तेच आम्ही बोलतोय की तुम्हाला कळणं गरजेचं आहे भरत शेठ का नको तर पालकमंत्रीच्या शर्यतीत आहे म्हणून आणि महेंद्र दळवी का नको तर तिकडं घारे निवडून यायला पाहिजे म्हणून म्हणजे ह्या काही सेटलमेंट होत नाहीत ना इकडे जैन भाईंशी सेटलमेंट केली दरविडा पाडण्यासाठी आणि आम्हाला केलं की के बरेचसे निवडून आले मंत्री झाले का पालकमंत्रीची दावा करतील म्हणून आमच्यासाठी आणि तिकडं समजा तो लढाई आपली चालू होती थोरवे आणि त्यांची तो भाग आम्ही बाजूला ठेवतो पण किती माणसांनी वाईट कृत्य करावं वा ह्याला सीमा आहे आणि म्हणून आम्ही सांगितलं जर आमची त्यांनी चूक दाखवली त्यांच्या निवडणुकीला जर आम्ही काय केलं असेल तर आम्ही सांगितलं ना आम्ही दोन बापाचे होऊन नाहीतर आम्ही त्यांनी दाखवावं आमदारकी मंत्री मंत्रिपदाचा राजीनामा आम्ही दि सांगतोय आम्ही असंच बोलत नाही आहे लक्षात आलं का आमचा महेंद्र दळवी तर त्यांच्याशिवाय पाणी पीत नव्हता आता महेंद्र दळवी जे काय बोलतो आहे ते चुकीचं बोलत नाही तर आम्ही पण त्याला बडबडतोय त्यावेळेला आम्ही काय गोष्टी सांगायचो तेव्हा महेंद्र दळवी नाही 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 असं नाही तसं नाही करून चालायचा पण आज खरं स्वरूप हे आम्हाला पाहायला मिळालेलं आहे आणि म्हणून करता आमचा राग आहे परिस्थिती आम्ही आमच्या नेत्यांना कल्पना दिलेल्या आहे आणि त्यांनी पण स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आहे आता मुख्यमंत्री दाव आलेले आहेत काल सव्वीस जानेवारी होतं ते कार्यक्रम झालेले आहेत कदाचित आज उद्यामध्ये हे तिन्ही मंडळी बसतील मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्याच्यावरती जो काही योग्य निर्णय आहे तो घेतील असं आम्हाला वाटतंय बघा मला वाट थे। काल कळलं ते मी कलेक्टरना ते विचारतो काय वस्तुस्थिती आहे ती आणि मग बघू का असेल